कसं गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावरून. कसं गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावरून. आम्ही कलाकार तुमचे उपकार, आम्ही कलाकार तुमचे उपकार, कसे मी फेडावा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा.
चढला चरणी तुझ्या रे, शरण आलो बाप्पा तुला रे, नाद घुमतो दाही दिशा रे, मंगलमूर्ती मोरया. तूच करता साऱ्या सुखाचा, दुःख हरता त्राता जगाचा, तूच आदी आणि अनंता, मंगलमूर्ती मोरया.
परमेश्वरा तुझी दुनिया दिवानी, परमेश्वरा तुझी दुनिया दिवानी, जिकडं जाये तिकडं चाले नुसती बेईमानी. परमेश्वरा तुझी दुनिया दिवानी.
भली भूक लागे ना तान, नाही लागला आकडा झालो हैराण. जय देव जय देव जय देव जय देव जय वरली मटका, ओपन में अटका तो क्लोज में सटका. जय देव जय देव. घरा घरातून शिरला या मटका, नवऱ्यापेक्षा जास्त बायकोला चटका. मटक्यातून नाही कुणाची सुटका, रतन खत्रीनं दावीला झटका. जय देव जय देव जय देव जय देव जय वरली मटका, ओपन में अटका तो क्लोज में सटका. जय देव जय देव. दलिंदरा दलिंदरा तू खेळ मटका, दलिंदरा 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 तू खेळ मटका, दलिंदरा दलिंदरा.
वसंतरावांनी जबाबदारी टाकली आणि आमचा आराध्य माननीय meghrajrajebhosale यांना आम्ही विनंती करायचो, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सांस्कृतिक जडणघडणीचं काम करतोय. आदरणीय माधव अण्णा सर, आदरणीय प्रियाताई यांना सुद्धा आपण शब्द टाकला की ताई तुम्ही आमच्या गावात यायचंय. हे जे स्टेज आहे अतिशय मान्यवर लोकांचं स्टेज आहे. मी माझ्या गावाच्या वतीने सर तुमचं मनपूर्वक सर्वांचं स्वागत करतोय, मानाचा मुजरा करतोय की सर्वांनी त्यांना टाळ्याच्या गजरात मानवंदना द्यायची आहे.
meghrajrajebhosale, आमचा परममित्र माधव अभ्यंकर आणि इतर सगळे मान्यवर आणि साई कृपा चॅरिटेबल ट्रस्टचे सगळे पदाधिकारी, श्री साई कृपा नागरी सहकारी पतसंस्थाचे सगळे पदाधिकारी, आज इथे लोकनाट्य तमाशा lavnimohtsav पहिल्यांदाच होतोय आणि इतका शिस्तबद्ध आणि चांगला कार्यक्रम मी पाहते आहे याचा मला आणि ह्या कार्यक्रमात मला सहभागी करून घेतल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. लोकनाट्य तमाशा lavani खरं तर हे मी इथूनच आलेले आहे, कारण लोकनाट्य lavani करतच माझा बाजच तो होता आणि याच्यातूनच मी खरं तर आज 40 वर्ष झाली मी काम करते आहे, अजूनही कार्यरत आहे. मी शिवडीला म्हणजे परेलला मुंबईला ठाकरे हॉल म्हणून आहे, तिथे भरपूर तमाशे व्हायचे. तिथे काळूबाळूंचा तमाशा पाहिलेला आहे मी, विठाबाईंचा तमाशा अनुभवलेला आहे. याशिवाय हनुमान थिएटर म्हणून परेलला होतं, तिथे मधुकर नेराळे होते, तमाशा परिषदेचे अध्यक्ष होते त्यावेळेला ते. तेव्हा त्यांचाही खूप सहवास घडला, कारण माझे वडील अरुण कर्नाटके ते उत्तम मित्र होते. त्यांनीच मधु कांबीकर यांना पुढे आणलं. लक्ष्मीबाई कोल्हापूरकर, शकुंतलाबाई नगरकर, असे बऱ्याच मोठ्या मोठ्या कलाकारांचा सहवास मला लाभला. एक नृत्यांगना म्हणून मी त्यांच्यावर काम केलं चित्रपटांसाठी अर्थात, आणि याचा मला अत्यंत अभिमान आहे. आणि मी स्वामी समर्थांची भक्त आहे. मी त्यांना नेहमी म्हणते की तुम्ही उत्तम उत्तम कलाकार, हे उत्तम उत्तम गुरु मला लाभले म्हणून मी आज इथपर्यंत आले. इथे मगापासून म्हणजे इथे मी बघते आहे, मी इथे आल्यापासून की असं बोललं जातं की ही कला संपते आहे किंवा आम्ही कलाकार संपतो आहोत, असं काही होणार नाही.
आणि वयाच्या 5व्या वर्षापासून मी पण तमाशा बघत आलेलो आहे. त्यामुळे तमाशा, तमाशाचं वेड हे सगळं मला माहिती आहे. कदाचित त्याच्यामुळेच मला अण्णाची भूमिका चांगली करता आली असावी.
नमस्कार, मी meghrajrajebhosale, अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ. मित्र, आज Belhe गावामध्ये आल्यानंतर अतिशय आनंद होतोय की महाराष्ट्राची पारंपरिक लोककला म्हणजे lavani आणि तमाशा हे जपण्याचं, या कलावंतांना जपण्याचं काम बेल्हेकर करत आहेत. त्यामुळं श्री साई कृपा प्रतिष्ठान चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून गेली 11 वर्ष हा तमाशा महोत्सव बेल्ह्यामध्ये भरवला जातोय. आज प्रियाताई बेर्डे, माधवजी अभ्यंकर यांची खास उपस्थिती होती आणि आपण गेली कित्येक वर्ष पाहतो की अनेक सेलिब्रिटी खास या महोत्सवाला व्हिजिट करतात. तमाशा ही कला कुठेतरी लोप पावत चालली असं आपल्याला दिसतंय, परंतु ही कला टिकली पाहिजे, त्यातले कलावंत टिकले पाहिजेत आणि महाराष्ट्राची लोककला टिकवण्याचं काम बेल्हेकर करत आहेत. त्यांना आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. मी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि तमाम कलावंतांच्या वतीने या उपक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि भविष्यात तो अजूनही मोठा होऊ अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. मित्र, आपण पाहत आहात kanosanews. Kanosa news Marathi या चॅनलला मी हार्दिक शुभेच्छा देतो. नक्कीच आपण सबस्क्राईब करा kanosanews Marathi. Thank you.